डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या मृत्यू प्रकरणी चौकशीत नवे धक्कादायक तपशील समोर येत आहेत. हॉस्पिटलमधील कर्मचारी मनीषा मुसळे माने हिला पोलिसांनी अटक केली असून तिच्या चौकशीत अनेक गोष्टींचा उलगडा झाल्याची माहिती मिळत आहे. वळसंगकर हॉस्पिटलची मुहूर्तमेढ रोवणारे डॉक्टर वळसंगकर यांना स्वतःच्या हॉस्पिटलमध्ये किंमत दिली जात नव्हती. हॉस्पिटलमध्ये त्यांचा शब्द चालत नव्हता. इतकंच नव्हे तर बिल कमी करण्याचा साधा अधिकारही त्यांच्या हातात नव्हता. स्वतःच्या उभारलेल्या संस्थेतच त्यांची कोंडी करण्यात आल्याचं मनीषा मानेने पोलीस चौकशीत सांगितल्याची माहिती मिळत आहे. डॉक्टर वळसंगकर यांच्या सून शोनाली वळसंगकर या प्रसिद्ध न्यूरोसर्जन असून त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात रुग्ण येत असत. डॉक्टर अश्विन वळसंगकर यांचेही स्वतंत्र रुग्ण असत. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्याकडे केवळ हॉस्पिटलच्या वेलफेअरचे काम आणि काही वस्तू मागवण्याची जबाबदारी शिल्लक राहिली होती, असे देखील मनीषाने सांगितल्याची माहिती मिळत आहे.